तर गांडगीबाई योजना याचा मुकावा काय एकवीसशे रुपये योजना केली होती साधारण निर्णय साधारणपर्यंत होणार आणि आता एक अशी सुरू आहे की हजार जेव्हा दिले तेव्हा तुटी कोणती झाली होती आता एकवीसशे त्यांना चर्चा आहे त्याच तुम्ही काय असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही करणार आहोत आता बजेटच्या वेळी तसा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले जे आर्थिक सोर्सेस जे आहेत सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते, ते करता येतो त्याच्यामध्ये करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्कृतिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आले आहेत की कशाच्या बाहेर मिळालेला आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी जे काही बेनिफिशरीज होते लक्षात घालून की मोठ्या शेतकऱ्याला देखील ते मिळालेलं आहे मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात पसरत नाही मला असं होतं त्यानंतर ती स्थिर नाही अशाच प्रकारे जर अपर या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष राबवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार पण ससत काही पुनर्विचार पुणर वगैरे करण्याचा पुणर विषय नाही